Ravindra Dhangekar यांच्या प्रेस कॉन्फरन्सला सुरुवात झाली आहे. आपण थेट जाऊयात.
तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. हा विषय आता बऱ्यापैकी पहिला अंक संपला, दुसऱ्या अंकात आपण पोहोचलोय, तिसरा अंक 1 तारखेपासून चालू आहे आणि तो पण गायवालांना कुठपर्यंत आणलंय त्याच्या अजून जरा माझं लक्ष नाही, पण गायवालांना कोणी कोणी पाठवलं आणि कोणी कोणी आणलंय त्याच्यावर माझा अभ्यास चालू आहे. आणि अजूनही कोणाला जर खुमखुमी असेल आणि माझ्याविरुद्ध वैयक्तिक टीका करायची तर मला खुलं आव्हान आहे की आता तुम्ही माझ्याशी लढाच, कारण शेवटी आता मी योगींचा आशीर्वादच घेतलेला आहे आणि आता लढणारा कार्यकर्ता म्हणून माझी जी ओळख आहे ती करणार आहे. आणि तुम्हाला परत एकदा सांगतो, तुम्हाला परत एकदा धन्यवाद देतो की आपण बोलत राहू आणि बोलता बोलता आपण समाजाच्या हितासाठी जे काम केले ते मला जे आशीर्वाद दिले ते आशीर्वाद तुम्हाला बी परमेश्वराने दिलेत, कारण पुणेकरांना त्यांनी आशीर्वाद दिलेत. आणि ते जे तळतळून जे बोलत होते परवा की तुम्हाला सत्यानाश हो, तर मी त्यांना परत एकदा उपदेश करणार आहे, ज्यांनी ज्यांनी केलं की त्यांच्या कुटुंबांनी काय केलं, त्यांच्या मुलाबाळांनी काय केलं, तर ते तुम्ही जे आशीर्वाद, तुम्ही जे शाप दिलाय तो शाप मागं घ्यावा. ते मी 1 तारखेला त्यांच्याशी विनंती करून बोलणार आहे की त्यांच्या कुटुंबांनी काय केलं नाही, हे चोर निघलेत, पण कुटुंबातल्या लोकांनी काय केलं नाही, त्यांची मुलं बाळं जी आहेत ही सुखी राहिली पाहिजे. कारण शेवटी मला माहिती आहे की एखाद्या व्यक्तीवर किती अन्याय कोणी चुकीचा केला असेल तर ते भोगतोय मी सध्या, पण त्याच्यावर आपण नंतर चर्चा करायचीच आहे. पण मी त्यांना परत उपदेश करणार आहे की मोहोळ असतील, माझी लढाई मोहोळांची नाही पण त्यांच्या कुटुंबाची नाही, पण त्यांना जे त्यांच्याच सगळे जे ह्याच्यामध्ये आहेत, तर त्यांना जो शाप त्यांनी दिलेला तो त्यांनी माघारी घ्यावा, त्यांना मी याचना करणार आहे आणि 1 तारखेनंतर तो माझा कार्यक्रम चालू होणार आहे.
या प्रकरणातला तुमचा जो आरोप सातत्याने मुरलीधर मोहोळ यांच्यावर होता, तुमच्यातला वाद आता संपलाय,
2 दिवस शिंदे साहेब म्हटले 2 दिवस, मग आहे ना 2 दिवसाचीच मुदत घेतली, 2 दिवस मी बोलणार आहे, 2 दिवस.
अजून संपलेला नाहीये वाद. नाही, या प्रकरणानंतर काल जी माघार
हा,
2 दिवसासाठी थांबलाय का मग?
तोपर्यंत 2 दिवसामध्ये महावीरांचं सन्मानाने मंदिर जे घाण ठेवलं ज्या विकृतीने ज्याचा त्याच्यामध्ये सहभाग आहे त्यांच्यासहित त्यांना 2 दिवसाची मला त्यांनी सांगितलं की 2 दिवस तुम्ही थांबा, मी तोडगा काढतो.
गोखलेंनी जी माघार घेतलेली आहे
आणि त्यांची वाणी खरी ठरली, कारण ते माऊलींच्या समाधीपाशी त्यांनी दिलेला शब्द होता, त्यामुळे त्यांची वाणी खरी ठरली. आता त्यांच्या 2 दिवसानंतर माझी परत एकदा चर्चा आणि उद्या मी मुंबईतच आहे, तुम्हाला माहिती आहे की एका प्रेसने मला बोलवच आहे, मी चहाला तर जाणार आहे, पण त्यावेळेला मी शिंदे साहेबांशी बोलणार, आता 2 दिवस संपले चालू होऊ का, तर ते म्हणले चालू होतं होणार नाही होणार, तर मी परत त्याला वाचलंय, आता कोणी वाचवायचं नाही, वाचले आता ते.
ते मंदिर वाचण्यासाठी तुम्ही वाचलं आहे, त्याच्यानंतर तुम्ही जिलेबी वाटणार होता मुरलीधर मोहोळ यांना आणि पुणेकरांना, तर ते वाटणार आहे का आता?
हा, जिलेबी त्यांना खाऊ घालणार का जिलेबी?
बघा आता तुम्हाला सांगतो, कढई तापवायला ठेवले, पूर्ण व्यवहार झाला, तेल ओतलं की जिलबी काढणारच आहे.
पण हे सगळं जरी झालं तर राजीनामा तुम्ही मागितला होता, Amit शहांना पत्र दिलं होतं.
नाही त्याच्यावर 2 दिवसांनी बोलायचं ठरलं ना आपल्याला, शिंदे साहेब सांगितलं 2 दिवस बोलू, 2 दिवस.
मला काय झालं, Uday Samant साहेबांचा फोन आला, कुठल्या तरी चॅनेलची मोडतोड करून Amit शहाबद्दल मी काहीतरी चुकीचं बोललो असं फिरतंय. तर त्या चॅनलला मी Amit शहांचा कधी उल्लेख चुकीच्या पद्धतीने केला नाही. जी विकृती आता आहे त्या आजूबाजूच्या ह्या लोकांमधली ती विकृती काहीतरी पट्टी फिरवती आणि त्या खरा खुलासा त्या ज्यांचं चॅनल आहे त्यांच्या चॅनलचं त्याचं नाव टाकलं, त्यांनी एक तर पोलीस फौजदारी करावी नाहीतर त्यांनी खुलासा करावा. कारण त्या मी जी बोललो त्याची मोडतोड करून काहीतरी टाकलेलं दिसते. मला तोच फोन आला होता, तर मी सामंत साहेबांना सांगितलं की मी असं कुठलंही वक्तव्य केलं नाही, करणार नाही. माझ्या तोंडात घालण्याचा जो प्रयत्न केला तर ती ज्या चॅनलची मोडतोड केली त्यांना माझी विनंती की या लढाईमध्ये हा फोकस दुसरीकडे न जाता हा फोकस इथं ठेवला पाहिजे. काही यंत्रणा हे फोकस बाजूला जाण्यासाठी प्रयत्न करतात, तर त्या चॅनलला विनंती की त्यांनी आता खुलासा करावा. जय.
तर Ravindra Dhangekar यांच्या प्रेस कॉन्फरन्सवर आपले लक्ष असणारच आहे. मात्र दुपारच्या बातम्यांमध्ये वेळ झाली इथेच.